नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News. वायकरांच्या मेहुण्यांमुळे ईव्हीएमचा संशय कल्लोल. निवडणूक कर्मचाऱ्यांचा मोबाईल पंडिलकर यांच्याकडे आढळला, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू असताना महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांचा मेहुणा मंगेश पंडिलकर यांच्याकडे ईव्हीएम अनलॉक करण्याचा ओटीपी असणारा मोबाईल सापडल्याचा आरोप झाल्याने एकच संशय कल्लोल निर्माण झाला आहे. या मतदारसंघातून रवींद्र वायकर केवळ 48 मतांनी निवडून आले होते. दुसरीकडे ईव्हीएम उघडण्यासाठी कोणताही मोबाईल अथवा त्यावरील ओटीपी वापरला जात नाही. मंगेश पंडिलकर आणि डेटा एंट्री ऑपरेटर दिनेश गुरव यांच्याविरुद्ध मतमोजणी केंद्रावर मोबाईल घेऊन गेल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच गुरव यांना निलंबित करण्यात आले आहे, असे स्पष्टीकरण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन दिले आहे. ईव्हीएम ही एक स्वतंत्र प्रणाली असलेली यंत्रणा असून ती कोणत्याही मोबाईल किंवा अन्य कुठल्याच नेटवर्क जोडलेली नसते, असा स्पष्ट खुलासा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत केला. जो मोबाईल ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी वापरला जातो, ज्यावर ओटीपी येतो, तोच मोबाईल वायकरांच्या प्रतिनिधीने वापरल्याच्या बातम्या रविवारी काही माध्यमांनी प्रकाशित केल्या. त्यावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत खुलासा केला. ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करून सांगा बातमी कशी वाटली ती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.